काय?
वांगे.
वांगे पाच रुपयाचे,
बाई, बटाटा.
बटाटे दहा रुपयाचे.
बया.
परीची शाळा लय मागे बाबा, परी शाळेत भाजी. नाव काय ग? रा काय नाव? ओके. आणि तू बरं, तुझ्याकडं भाजीपाला कोणकोणता आहे दाखव मला. हे काय आहे? कारलं. अजून काय आहे तुझ्याकडे? हा, हे फाईव्ह रुपीज. ओके. तुझं नाव काय?
सांग.
देवांश. तुझ्याकडे काय काय आहे? पोरगी एका झोक्यातून पडली बर का, आणि तशी झोपेतून उठली.
हम्म. तशीच आजीकडे आली, आईकडे आली.
पडली ना झोक्यातून, लागलं ना तुला?
हम्म.
आणि आमच्या इथे बघा, हे असं सुरीचे तुरीचे जे दाणे आहे ना, हे याला सोले म्हणतात. ह्या सोल्याचा आम्ही सोले भात करत असतो, किंवा सोल्याची वाटून भाजी होत असते, किंवा पूर्ण दाण्याची पण होत असते. आणि आपले जे सबस्क्रायबर आहेत ना, हम्म, काही लोक नाही का मुंबई पुण्याला राहतात, त्यांच्याकडे भेटत नाही या शेंगा.
भेटतात सगळे ग, बाजारात येतात ना विकायला.
नाही तर त्यांचं म्हणणं आहे की आमच्याकडे पाठवून द्या.
कसं पाठवा मग?
कसं पाठवता तुम्हाला कसं जमेल सांगा,
पार्सल करू.
पाठवता येईल का?
हा.
तर मित्रांनो, आम्ही तुम्हाला पाठवून देऊ. तुमचा ॲड्रेस आम्हाला कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. रितू कुठे का?
रितू झोपली.
आणि आज आहे ना परीच्या शाळेमध्ये व्हेजिटेबल मार्केट आहे, व्हेजिटेबल मार्केट म्हणतात त्याला.
चला आपण खरेदी करायला जाऊ.
हा चला ना, पन्नास एक रुपये घे सोबत.
हा. हा.
तर आम्ही आज खरेदी करायला जाणार आहे व्हेजिटेबल मार्केटमध्ये. चिल्लर घ्या सगळे पैसे.
हम्म.
हम्म?
हम्म.
मस्त खरेदी करायला जाऊया आज. चला, झालं असेल चालू आता. कोमल, तू हो तू पण येणार आहेस का व्हेजिटेबल मार्केटमध्ये?
बोलवलं का?
हो चल मग लगेच चल आता.
आता जेवण
हम्म बारा वाजले नंतर जेवण करते पण आल्यावर.
हा, भाकर झाल्यानंतर.
इकडे भाकर थापणी चालू आहे, हे बघा.
एवढीशी बस का अजून?
बस झाली.
छोटी कर.
नाही, बस झाली. तर आज सगळे जे मुलं आहेत ना, ते काहीतरी व्हेजिटेबल विकायला घेऊन आलेले आहेत. आणि त्या हिशोबाने आज सगळं काही मस्तपैकी दिवस जाणार त्यांचा. हो हा ना, सुट्टे पैसे घेऊन जा लागेल ना.
डब्या.
चला आज आपण व्हेजिटेबल मार्केटमध्ये जाऊया परीच्या. छान असं सगळ्यांना.
स्वतःच्या नका.
घ्यायचं नाही दुसऱ्याच्या.
हो काय?
हा, स्वतःच्या लेकराच्या तिथं उभा पण नाही दावा.
ठीक आहे ना, चला ना जाऊ. अजून पंधरा मिनिटांना जाऊया आणि बघूया काय मिळेल काय नाही. दादाला घेऊन चला आई, दादाला घेऊन चला.
हम्म. हे शाळेत गर्दी होती ना,
होऊ दे ना मग, काय होतं.
डबल पाचशेची नोट काढ.
हम्म. तर आता तिथं तिला सकाळी तयार करून आणि तिच्यासोबत थोडा भाजीपाला पाठवला आहे. आता हे शाळेमध्ये लेकरांची वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज होत असतात ना, तर त्या पद्धतीनं जरा तयारी करून द्यायची असते. पण तिला साडी घालून पाठवणार होते, पण काय झालं, साडी सकाळी सापडत नव्हती, कुठं टाकलेली यांनी, तर तर तिला ड्रेस घालून पाठवलेलं आहे. बघू आता काय होतंय तर शाळेमध्ये, कशी व्यक्ती काय व्यक्ती, पैशाचं नॉलेज नाहीच आहे, म्हणजे ते व्यवहार ज्ञान यावं त्यासाठी आई हे वेगवेगळे असे ॲक्टिव्हिटीज घेतात म्हणजे शाळेमध्ये व्यवहार ज्ञान झालं पाहिजे, आलं पाहिजे.
हम्म.
चल इकडे बापी हो.
चल बाबा.
दीदी शाळेत जायचं तुला व्हेजिटेबल घ्यायला? दीदी शाळेत जायचं, दीदी शाळेत
रोहिणी, हे पर्स मध्ये वीस रुपये मस्के, तिथून दोन दोन रुपये सुट्टे आणलं.
दोन दोन नाही, पाच पाच रुपये तरी आण. दोन दोन रुपयाचं काय येत आता जगामध्ये, दोन दोन रुपयाचं आण म्हणते बघा.
चार पाच चार
हे बघा.
काही डब्यात आहे ना आपल्या सुट्टे, अलीकडले चॅनल ते आहे बाहेर.
तर दादा कुठे गेलेत? चला ना मग येऊ पंधरा वीस मिनिटात जाऊन मस्तपैकी. चला मित्रांनो, जाऊया परीच्या शाळेमध्ये आणि बघूया काय काय तिथं तयारी केलेली आहे, काय काय नाही आहे.
किती घेऊन जाऊ? शंभर रुपये.
छान असं थोडंफार व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करू, बघू शाळेवाले पण काय म्हणतात.
नाही तर वीसचे नाही, वीसचे नाही, शंभर सुट्टे नाही देणार ते.
तर चला माझ्यासोबत, मी तुम्हाला एक दोन मिनिटात परत भेटतो, ठीक आहे. चला. नाव काय ग? रा काय नाव? ओके. आणि तू बरं, तुझ्याकडं भाजीपाला कोणकोणता दाखव मला. हे काय आहे? कारलं. अजून काय तुझ्याकडे?
कुकंबर दाखव, कुकंबर.
कुकुंबर कुठे आहे? कितीला दिले तू?
Ten rupees, ten rupees.
तिच्या भाज्या महाग आहे.
<laughs>
तिने आतापर्यंत चार गिराईक पळवले चाळीस चाळीस रुपये सांगून.
बापरे, चाळीस बोलते ती.
चाळीस म्हणाली का? नाही Rajvi. Five rupees, ten rupees, five rupees, total twenty rupees.
तुझ्याकडे काय आहे दाखव. हे काय आहे? कोरिएंडर. कशी दिलीस तू?
Ten rupees, ten ten ten.
Ten rupees.
Onion, garlic, दाखव सगळं दाखव.
हे लेमन कसं दिलं? लेमन आहे ना, कसं दिलं हे? कितीला आहे? One rupees. आणि हे टोमॅटो मला हे दोन फाईव्ह मध्ये दे ना. देतोस?
तोंडाने बोलायचं बेटा, तोंडाने बोल.
देतोस? फाईव्ह फाईव्ह रुपीज मध्ये देतोस? हम्म. धर रे.
सांग.
पैसे कुठं टाकले मी? आहे.
फ्लावर, कॉलीफ्लावर, cabbage,
हां,
Say thank you, say thank you.
carrot, carrot सांग त्यांना.
welcome. अजून परी तुझ्या भेंड्या, हो भेंडे भेंड्या विकल्या की नाही तुझ्या?
तुमचीच आहे, तुमच्याच परिचय घ्या आता. बस बस.
बस बस बस.
बसा बसा बसा. किती रुपयाला आहे?
कितीला विकती भेंडी? अगं सांग ना मला. इकडे बघ, इकडे बघ, इकडे. लाजू नकोस, लाजू नकोस, लाजू नकोस. हा, तू किती भेंड्या विकल्या सांग मला. आ, विकले तिने काही? ओके ओके ओके.
हे झालेलं आहे पालक आणि कोथिंबीर.
हा, गुड गर्ल. भेंड्या कशा दिल्यात?
Ten rupees, say ten rupees.
सांग ना.
टेन रुपीज मध्ये किती देणार तू?
एवढं सगळं देता का?
<laughs> दोनच देणार. हा, तुझं नाव काय बाळा? तुझ्याकडे काय काय दाखव मला.
भेंडी घेतली ना?
नाही, हे पोटॅटो कसे दिलेत?
टोमॅटो,
कित कित
जरा भूषण, टेन रुपीज
कॉलीफ्लावर सांगायचं तोंडाने. हा,
पूर्ण टोटल टेन रुपीज सांग.
सांग सगळं.
Total ten rupees घ्यायचे का? पोटॅटो घ्यायचे?
नको, लय महाग आहे तुमचं पोटॅटो.
यांचं नाव, तुझं नाव काय बाळा? श्लोक. तुझ्याकडे काय काय आहे? पोटॅटो कसे the less? पाच रुपये सगळे? सगळे घेऊन टाकू मी? सगळे घेऊन टाकू? वाव, ओके. हे घेऊन टाकू आपण पाच रुपयामध्ये. काही आणलं नाही तू घ्यायला?
नाही, कॅरी बॅग नाही.
संध्याकाळी मधात कालवण आणि मुलांना हे थंडीत आहे ना, सितोपलादी चूर्ण थंडीमध्ये मधात कालवून द्यायचं. साखर टाकायचं तीन वेळेला. बापरे.
हा, हे फाईव्ह रुपीज. ओके. तुझं नाव काय?
सांग.
देवांश. तुझ्याकडे काय काय आहे? हे कसे दिलेत तू?
ब्रिंजल विचारलं तर सांगा.
ए शेंगा कशा दिल्या
ब्रिंजल, हा,
सगळे.
शेंगा दिले ना?
जा तिथं बस ना तुम्ही.
नाही दे दे.
मला हे देतोस का? घेऊ हे? घेऊ?
येस म्हणा, येस.
हम्म.
पैसे दे ना, पैसे दे.
हे टाकतात कॅरी बॅग मध्ये.
दिले का?
पाच रुपये घेतले याच्याकडे. हे हे धर. मावशी.
हा, हे फाईव्ह रुपीज. <laughs> हे शेंगा.
काय घ्यायचं शेंगा?
तुला काय घ्यायचं का? टोमॅटो, टोमॅटो घ्यायचं? टोमॅटो हम्म.
काय घेतलं आपण ते? काय वाटत नाही, लिंबू नाही.
विकत्या की नाही भेंड्या? ओरड ना, भेंड्या घ्या भेंड्या म्हण ना. म्हण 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 म्हण. मग मी तुला घरी आल्यावर किंडर जॉय देणे का? हा, एवढं विकून यायचं घरी पण. हा हा, काय म्हणायचं? काय म्हणशील? हा, भेंडीला भेंडी नाही, भेंडी घ्या भेंडी, मराठीमध्ये बोलायचं.
आणि काय म्हणायचं का? लेडीज फिंगर काय आहे ते? Ladies finger ten rupees, ten rupees म्हण. इकडे झालं काय? इथे गेलं.
हा, इकडे काय आहे?
जयराम गेलं भाजीवाला बाई इथे.
वांगे. हा, हे वांगे कसे दिलेत बाळा? कसे दिलेत?
दस दस टेन रुपीज बोल.
Ten rupees. Okay, हे सगळे ना टेन मध्ये? हा, हे टेन मध्ये सगळे. ठीक आहे, तर टेन रुपीज. याच्याकडे काय आहे? गवार, चवळी.
ये बोलता नहीं है. बोलतो.
नाही बोलत का? हम्म. ही गवार घेऊन टाकूया. हम्म.
तुम्हाला कारले लागत होते ना ते कारले.
हे कारले कसे दिले बाळा? तुझं नाव काय? नाव काय तुझं? हे कसे दिलेत? सांग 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 सांग, कसे दिलेत? नाही बोलत. <laughs> नवीन माणसाला बोलायला तो. कारले मध्ये परी रडत होती कारण की तिच्या भेंड्या कोणी घेत नव्हतं. शेवटच्या दहा रुपयाच्या भेंड्या तिच्या घेऊन टाकल्या कारण की तिला घरी घेऊन जायचंय. तर इथं असं व्हेजिटेबल मार्केट भरलं होतं आणि पिऊ पण इथं खूप हॅप्पी झाली येऊन. आहे की नाही बाळा? मजा आली ना तुला? हा, तर यांच्या शाळेमध्ये असेच डे सेलिब्रेट करत असतात. थोडाफार भाजीपाला खरेदी केला चाळीस एक रुपयाचा आणि तुम्हाला घरी गेला दाखवतो मी काय काय घेतलंय, कसं कसं घेतलंय. तर ठीक आहे, मला पण मज्जा आली यांच्यामध्ये खेळून, खूप छान. परी इकडे भाजीपाला सगळा संपला तुझा? सगळ्यात लवकर कोणाचा आवरला असेल तर परीचा आवरला भाजीपाला.
छान, गुड गर्ल. चालायचं आता घरी? हा हा, उभं राहा का? हा, तर आता आम्हाला जायचं आहे घरी. माझे केस असे कसे झालेत कारण की हवेने झालेत. घेतील बाई पडेल ती. हा, त्यांच्याकडून रिसिप्ट घ्यायची बाबा, ते फीस वगैरे भरली शाळेची. तर असा सगळा एकंदरीत विषय झाला आहे शाळेमध्ये. परी इकडे ये एक मिनटं, इकडे ये, इकडे ये ना. हा, मला सांग, मला सांग तू काय काय विकलास? हा, सगळं म्हणजे तुझ्याकडे कोणकोणत्या भाज्या होत्या सांग ना मला.
सगळं इकलं. भेंडी, दोन भाजी आहे.
हा, दोन भाज्या होत्या का? एक कोथिंबीर होती आणि एक कोणती भाजी होती कोमल दुसरी? पालक होती. अं, पालक कितीला विकली तू?
दोनशे रुपयाला, दोनशे रुपयाला.
किती? दोनशे रुपयाला? दोनशे रुपयात कोण घेतली बाई तुझी? काय बोला आता, दोनशे रुपयाला म्हणते ती. लय अवघड काम आहे. चला आता मी इथून घरी जातो आणि घरी गेलो की मग परत तुम्हाला भेटतो. ठीक आहे, चला. काय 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 तू पैसे आणलेत का? हा,
काय विकलं तुम्हाला सांग ना.
हे भाजीपाला याच्यातला आत्ताच नाही. अरे भाजीपालाच पाहू दे ना, भाजीपाला आहे त्यात.
काय घेतलं पप्पाने विकत? काय आवडते पप्पाला? बाई एवढं घेतलं बाई, भेंडी आणली, वांगे आणले.
भेंड्या तर नातीचंच घेतलंय विकत, कोणीच घेत नव्हतं भेंड्या.
भया
शिळ्या झाल्या, शिळ्या दिल्या तर काय भेंड्या? इकडं आण ते
कोणच नाही घेतलं.
हो, शेळ्या नव्हत्या कालच आणल्या आईने.
मग खाली ठेव. मग का बरं कोणी घेत नव्हतं? हे बघा, हे लेकरांना असे पॅक करून आणलं बघा, दहा रुपये गवार. हां, आणि आपण तसेच देऊन टाकले होते. बटाटे आणले, एक टोमॅटो आहे, एक लिंबू आहे, अं, परत भेंड्या आहेत आणि वांगे चार पाच आहेत. हे वांगे, हां, एक वा एकच टोमॅटो दिलं तर पाच रुपयामध्ये.
कोथिंबीर, तुम्ही कोथिंबीर हे आणलंच नाही.
नाही ना, भाजीपाला सगळा आऊट झाला, भाजीपाला कोणी उरलाच नव्हता.
पालक आपला
तिच्याकडे काहीच नाही उरला होता, पालक नव्हता, कोथिंबीर.
कोणाकड? परीकड
हा, परीकडं अं, भेंडीच उरली होती.
भेंडी कोणा घेतलीच नाही.
भेंडी मग मी घेतली ना,
आपणच घेतली भेंडी आपली.
केवढ्याची केवढ्याची?
मी लवकर फ्री केला आमच्या इथं दहा रुपयाला.
आणि दहा रुपयाची पावशेर आणली होती, पंधरा रुपयाची कोथिंबीरची गड्डी होती, दहा रुपयाची पालक होता.
माया
ती समोरून दाखव, समोरून दाखव.
टोपले होते, टोपले होते का?
हा मग टोपली हिला कुठं टोपली होती?
एक घरी होतं टोपले.
द्यायचं असतं.
हे माझे, हे माझे या.
एक टोमॅटो केवढ्याचं आणलं तू?
एक टमाटा आणि एक लिंबू पाच रुपयात आणले.
वांगे
लेकर होते होते छोटे छोटे
वांगे पाच रुपयाचे,
बाई, बटाटा
बटाटे दहा रुपयाचे.
बया.
चारच.
एवढं मोठं खाऊन घेतलं.
परीची शाळा लय महाग आहे बाबा, परी शाळेत भाजीपाला लय महाग आहे, पुण्यापेक्षा जास्त महाग आहे.
परी वाला शेंगा बी आणल्या रे पप्पा तू.
हो, मला शेंगा दहा रुपयात भेटल्या.
बया.
पप्पा एवढं मला.
पैसे होते तुमच्या का ऑनलाईन टाकले?
खिशात नव्हते का?
सगळे पोरं सुटले. टिफिन खाल्ला नाही?
ज्यांच्या संपलं त्यांना सोडत होते मॅडम.
त्याच्यात मिसळ होत्या.
मिरच्या नाही आणले बाप्पा ना आपल्याला.
मिरचीसाठी पैसेच नाही उरले बाबाकडे. किती खाल्लाई
काहीच नाही खाल्लं. जेवण नाही करायला सुट्टी नाही दिली.
तू? टिफिन का खाल्ला नाही मला खरं खरं सांग आता तू.
मी भेंडी दिली त्यासाठी मी.
दे तिला टिफिन, आता बसून खाती ती. चल खाय लवकर.
मग किती दिवस झाले भेंडी.
तू खाणार आहेस का नाही तेवढं सांग मला, एका शब्दात सांग. हं, चल लवकर. पोटभर जेवण करायचं बाळा, तुला मोठं व्हायचंय.
पोळी कोण केली होती माहिती का तुला?
हां,
पिल्ल्याच्या आईने. मी केली होती पोळी, किती नरम केली होती, छान पैकी.
म्हणून तिनं खाल्ली नाही.
हम्म.
माई
तुला एक डब्याला करून दे.
लयच अवघड आहे बाबा. तर आपल्या बाळाकडून आपल्याला विकत घ्यायचंच नव्हतं, तिथं असा रूल होता.
आपल्या बाळाकडलं सगळं संपलं होतं
संपू लागलं.
तर आपल्या बाळाकडे सगळं संपलं होतं, फक्त भेंड्या उरल्या दहा रुपयाच्या.
ते घेतल्यामुळे.
म्हटलं चला तिला घरी पण घेऊन जायचं होतं, त्यामुळे तिच्याकडचं विकत घेतलं नाही. तिच्या भेंड्या तिला विकत तिथे थांबलो असतो मी.
आता परत घरी इसरायचं आहे.
घे घे.
काय परी मस्त अशी व्यावसायिक बनायचं ते दिलं सोडून.
हम्म.
हा,
हं?
चांगले व्यावसायिक बनायचं असतं ना.
बघून नाही घेतलं ते भेंड्या.
लयच अवघड आहे मित्रांनो, तुम्हाला काय सांगू लेकराचं. त्यामध्ये ही पिऊ आहे ना, हे बघ. का ग ए, काय करायचं तू? मी यांना माकड तोंडे म्हणलं तर बऱ्याचशा लोकांच्या पोटात दुखतंय किंवा बऱ्याचशा लोकांना त्रास होतोय. मी सगळ्यांना तसं म्हणत असतो, परीला, पिऊला किंवा रितूला. त्यामुळं कोणी ऑफेंड होऊ नका त्या गोष्टीविषयी. तू माकड तोंडी आहे का?
हं.
मग कोण आहे तू?
मग तू आज
कधी?
आजी हिनं पानं किती भाजीपाला ऐकला, पाहिला का नाही तुम्ही?
काय काय ऐकलं बाई?
मला वाटतं ती टाकी मला.
बरं बाई,
चांगला भाजीपाला ऐकला आजी तिने पन्नास एक रुपयाचा.
खरं का?
हा
हा, ऐकलं असलं. तिथं लावली का दुकान ती भाजीपाले?
हो, दुकान लावली तिनं. खरं तर तिला टोमॅटोचं गाडा लावायचा, हे लावायचं होतं, टोपली द्यायची टोमॅटोची, पण ॲक्च्युअली टोमॅटो नव्हते म्हणून यांनी पालक मग द्यायचे असेल सगळे दिले असते.
होते एक किलो आणले मी का.
भाजी देतील पालकाची नाही?
पालकाची भाजी नाही की
पालक, कोरिएंडर आणि भेंडी हे तीनच दिले तिला, आणि त्या तीन याच्यामध्ये तिनं विकून मोकळी झाली.
हं. खरं का?
आई बाजारात गेली होती काल.
हां,
बया.
हिला का आलं का?
बाई माय बाई पडली रे बाप्पा.
नुसतं पडत राहते लंबी साठ. उठा उठा उठा, चला उठा.
उठल्या बाकी उठे तिला उठली काय
गुडगल गुडगल उठत असती, चला उठत असती गुडगल.
डायपर आहे तिला. हा घे घे राजा, संपली पोळी खा.
हम्म. तर चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसे वाटते ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी भेटन तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना काळजी घ्या. बाय बाय करा, करा bye bye.
Bye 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 bye.
Bye bye.
ती नाही करणार बाय बाय. चला सगळ्यांना काळजी घ्या आणि सगळ्यांना परत एकदा बाय बाय.
ती छोटी आहे, छोटी.
आणि परीचा व्हेजिटेबल मार्केट कसा वाटला ते मला आम्हाला सांगा बरं का. नाही परी,
मम्मीनं ना केला, ते टीचरनं केला.
टीचरनी केलता का?
हम्म.
बरं बरं, चला.